नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शलवत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांचे दर उच्चांकी काय पाहायला मिळते, त्याचबरोबर गाड्यांची आवक काय पाहायला मिळणार आहे हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. या ठिकाणी आपण पाहू शकता आता ब बटाट्यांच्या गाड्यांची आवक साधारणतः बत्तीस गाड्यांची आवक आग्रा बटाट्यांसाठी झालेली पाहायला मिळतात. तर काही गाड्यांची आवक जी आहे ते खाली झालेली पाहायला मिळते, तर काही गाड्या ज्या आहेत ते पूर्णपणे भरलेल्या गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मार्केटमध्ये गाड्यांची आवक भरपूर आहे, त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर बटाट्यांसाठी पाहायला मिळते. हलक्या पा क्वालिटीमध्ये सतरा ते अठरा रुपयापासून बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता बटाट्यांची क्वालिटी चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये हा जो पूर्ण बटाटा पाहायला मिळतो, तर आग्रा बटाट्यांची या ठिकाणी आवक पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता या बटाट्यासाठी पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला होतोय. तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर एक या ठिकाणी आपण पाहू शकता या बटाट्यासाठी साधारणतः आज तेवीस रुपयापर्यंत दर पाहायला होतोय. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार दर जे आहेत ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर साधारणतः या बटाट्यासाठी चोवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर हलके माल तसेच भारी मालांचे दर जे आहे ते चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीसाठी सतरा ते अठरा रुपयापासून बटाट्यांचे दर पाहायला मिळतात.